नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आशा स्वयंसेविकाताई तसेच गटप्रवर्तकताई यांचे जे काही जानेवारी महिन्याचे जे काही मानधन आहे, म्हणजे की जानेवारी 2025चे जे काही मानधन आहे ते वितरित करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो GR हा आलेला आहे. तो सर्व GR आपण पाहणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. केंद्र पुरस्कृत राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य कार्यक्रमाकरिता सर्वसाधारण योजनेअंतर्गत सन 2024 ते 25च्या राज्य शासनाच्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना जानेवारी 2025 या कालावधीतील मोबदला रुपये 82,72,31,000 इतकी रक्कम वितरित करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपले सन 2024 ते 25मधील जे काही अर्थसंकल्पीय तरतूद जी काही आहे केंद्र पुरस्कृत राष्ट्रीय आरोग्य अभियान म्हणजेच की NHMमधील, त्यामधून जे काही आपल्या आशा स्वयंसेविका तसेच गटप्रवर्तक ताई जे काही असणार आहेत यांच्या जानेवारी 2025च्या कालावधीमधील मोबदला म्हणजेच की मानधन अदा करण्यासाठीचा हा जो काही आहे 82,72,31,000 इतकी जी काही रक्कम आहे ती वितरित करण्यास मान्यताही देण्यात आलेली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फे हा GR आला आहे. चला तर मित्रांनो, जरा वेळ न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. सर्वप्रथम आपण वाचा क्रमांक म्हणजे की संदर्भ पाहूयात यासाठीचे. यामध्ये सर्वात पहिला जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की शासन परिपत्रक क्रमांक अर्थसंकल्प 2024 ऑब्लिक प्रत क्रमांक 34 ऑब्लिक अर्थ 3 दिनांक 1/4/2024 असा आहे. यानंतरचा दुसरा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की वित्त विभाग शासन परिपत्रक क्रमांक अर्थसंकल्प 2024 ऑब्लिक प्रत क्रमांक 80 ऑब्लिक अर्थ 3 दिनांक 25/7/2024 असा दुसरा संदर्भ आहे. यानंतरचा तिसरा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की शासन निर्णय सार्वजनिक आरोग्य विभाग क्रमांक आशा 5623 ऑब्लिक प्रत क्रमांक 227 ऑब्लिक आरोग्य 7 दिनांक 31/10/2024 असा आहे. यानंतरचा चौथा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की शासन निर्णय सार्वजनिक आरोग्य विभाग क्रमांक आशा 5624 ऑब्लिक प्रत क्रमांक 227 ऑब्लिक आरोग्य 7 दिनांक 10/12/2024 असा आहे. यानंतरचा पाचवा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की शासन निर्णय सार्वजनिक आरोग्य विभाग क्रमांक आशा 5624 ऑब्लिक प्रत क्रमांक 227 ऑब्लिक आरोग्य 7 दिनांक 13/12/2024 असा आहे. यानंतरचा शेवटचा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की सहसंचालक अतांत्रिक राष्ट्रीय आरोग्य अभियान मुंबई यांचे क्रमांक रा आ अ राज्य शासन निधी मासिक जानेवारी 2025 प्रस्ताव 68853 ते 855 दिनांक 26-12-2024 असा आहे. चला तर मित्रांनो, आता आपण प्रस्तावना पाहूयात आणि मग शासन निर्णय हा जाणून घेऊयात. प्रस्तावना. राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यक्रमाअंतर्गत राज्य आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक कार्यरत आहेत. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना, निकष व दराप्रमाणे राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत प्रकल्प अंमलबजावणी आराखड्यात मंजूर करण्यात आलेल्या अनुदानातून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना राष्ट्रीय आरोग्य अभियानात नेमून दिलेल्या एकूण 58 सेवा केल्यास त्या सेवेस केंद्र शासनाने निर्धारित केल्याप्रमाणे प्रोत्साहनात्मक मोबदला दिला जातो. तथापि राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रम व इतर राष्ट्रीय आरोग्यविषयक कार्यक्रमाच्या अंमलबजावणीत आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक ह्या दोन्ही घटकांच्या भूमिका महत्त्वाच्या असल्यामुळे सदर कामांकरिता त्यांना दिनांक 17 जुलै 2020 ते 9 सप्टेंबर 2021 व दिनांक 10 एप्रिल 2023 रोजीच्या शासन निर्णयान्वये प्रत्येकी 5,000 व 6,200 इतका वाढीव मोबदला देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तसेच दिनांक 14/3/2024च्या शासन निर्णयान्वये आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांच्या मानधनात अनुक्रमे 5,000 व 1,000 इतकी वाढीव मोबदला देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना सन 2024 ते 25 या आर्थिक वर्षात रुपये 328,67,99,000 व सन 2024 ते 25च्या पावसाळी अधिवेशनामध्ये मंजूर रुपये 854,08,46,000 असे एकूण 1,182,76,45,000 इतके अनुदान राज्य शासनाकडून मंजूर झाले असून संदर्भ क्रमांक 3 व 4 येथील शासन निर्णयान्वये माहे ऑक्टोबर, नोव्हेंबर व डिसेंबर 2024चे मानधन अदा करण्याकरिता वितरित करण्यात आलेलं आहे. आता उर्वरित अनुदानामधून माहे जानेवारी 2025 या एका महिन्यासाठीचे रुपये 82,72,31,000 इतके अनुदान राज्य आरोग्य सोसायटीस उपलब्ध करून देण्याची बाबी शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, ही फक्त आपण प्रस्तावना पाहिली आहे. ॲक्च्युअलमध्ये जो काही शासन निर्णय आहे तो सर्व आता आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, व्हिडिओमध्ये समोर जाण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्हाला जर का या व्हिडिओची जर का तुम्हाला जर का PDF जर का हवी असेल या GRची, तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोडही करू शकता. चला तर पाहूया संपूर्ण अपडेट. शासन निर्णय. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना मोबदला अदा करण्यासाठी सन 2024 ते 25मध्ये एकूण 328,67,99,000 इतका व सन 2024 ते 25मध्ये पावसाळी अधिवेशनामध्ये मंजूर 854 कोटी 8 लाख 46 हजार असे एकूण 1182 कोटी 76 लाख 45 हजार इतकी तरतूद राज्य शासनाने अर्थसंकल्पीय केलेली आहे. सदर मंजूर तरतुदीमधून आशा स्वयंसेविका व आशा गटप्रवर्तक यांना जानेवारी 2025 या एक महिन्याच्या कालावधीची रक्कम रुपये 82 कोटी 72 लाख 31 हजार इतकी रक्कम लेखाशीर्ष 2210 H015 वितरित करण्यास याद्वारे मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की माहे जानेवारी 2025 या एका महिन्याचे जे काही कालावधीचे जे काही मानधन आहे, आशा स्वयंसेविका तसेच गटप्रवर्तकताई यांचे मानधन अदा करण्यासाठी जो काही एकूण जो काही अर्थसंकल्पित केलेला जो काही निधी आहे, म्हणजे की 82 कोटी 72 लाख 31 हजार एवढा जो काही निधी आहे तो वितरित करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यताही देण्यात आलेली आहे. चला तर याबद्दलचे आणखी अपडेट आपण जाणून घेऊयात. उपरोक्त अनुदानासाठी प्रशासकीय अधिकारी, आरोग्य सेवा आयुक्तालय, मुंबई यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. यांनी याबाबतचे देयक कोषागारात सादर करून विहित केलेल्या बाबींवर खर्च करण्यासाठी सदर रक्कम आयुक्त आरोग्य सेवा तथा अभियान संचालक, राष्ट्रीय आरोग्य अभियान, राज्य आरोग्य सोसायटी यांच्याकडे सुपूर्द करावी. यासाठी सहसंचालक आरोग्य सेवा मुंबई यांना नियंत्रण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन GR तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि मित्रांनो, जे काही डेली हेडलाईन्स GR जे काही येत असतात त्याबद्दलही आपण व्हिडिओ बनवत असतो. तसेच त्याबद्दलचे जे काही PDF आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हायला विसरू नका. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.